महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या जीवाची वाडी या गावचे सुपुत्र, सर्वसामान्य आणि गोरगरिबांच्या हाकेला व म्हणून धावून येणारे बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि केज तालुक्याच्या धर्तीवर शिवाजी चौरे साहेब हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे केज तालुका उपप्रमुख असल्यामुळे त्यांची सर्वसामान्य माणसाची नाळ जुटलेली असल्यामुळे भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून येथील बहादर जनता नक्कीच त्यांच्या पाठीमागे मतदान रूपी पंढरपूरच्या विठ्ठलासारखी उभी राहून त्यांच्या माध्यमातून आणि एक जर बीड जिल्ह्याचं मंत्रालय म्हणून समजल्या जाणारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सभागृहामध्ये नक्कीच पोहोचणार आहे. कारण रस्त्यावर वावरून श्री सदैव जनतेच्या संपर्कात असणारे शिवाजी चौरे म्हणून श्री यांच्याकडे पाहिजे त्यांचे सर्वसामान्य जनतेची नाळ जुटलेले असल्यामुळे ते एक आदर्श व्यक्तिमत्व, चारित्र्यवान संपन्न चेहरा म्हणून आणि पाण्यासारखा निकल म्हणून त्यांचा या बालाघाटच्या पर्वतरांगेमध्ये ख्याती आहे. आपण त्यांना विचारू, आपले काम अत्यंत चांगले असून श्री या जीवाच्या वाडीचे वैभवशाली नेते म्हणून आपली ख्याती असल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आणि बाळासाहेब ठाकरे साहेब यांचे विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी केज तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांचे विचार आणि पक्ष वाढवण्यासाठी त्यांची मेहनत दिसून येते आणि भविष्यात होणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून श्री केज तालुक्यामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी ते मेहनत घेत असून श्री एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून शिवाजी चौरे यांची ख्याती आहे. तरी त्यांना आपण विचारू, आपण सर्वसामान्यांचे गोरगरिबांचे नेते म्हणून श्री आपली ख्याती असल्यामुळे पक्ष वाढवण्यासाठी आपण मेहनत कराल का? शिवाजी चौरे म्हणतात, केज तालुक्यातील बहादर जनता माझ्यासाठी दैवत असून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून काम करीत असल्यामुळे भविष्य केज तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असलेल्या जीवाची वाडी या गावचे नाव रोशन करील अशी बातम्या लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.